नमस्कार प्रेक्षक वर्ग आणि आमची ऑडियन्स. तर आमच्या आजच्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आमचे सासू सासरे घरी नाही आहेत. रात्रीचे वाजलेले 7. तर आम्ही पहिले ठरवलं होतं की आम्ही आज बनवणार आहोत पिठलं आणि चपाती, पण नंतर माझ्या डोक्यात टूब पेटली <laughs> की आपण रोजच भाजी पोळी खातो. सो माझं म्हणणं असं झालं की आपण आज पोहे बनवूया, आज पोहे खाऊया. मग आम्ही आज बनवतोय पोहे आणि सोबतच आज आम्ही खाणार आहे दाबेली. भैया बाहेर पार्सल आणणार आहे दाबेली आणि मग पोहे. मग आमचं त्याच्यावर होऊन जाईल, नाही का? आम्ही काय संध्याकाळी चहा टोस्ट पण खाल्लेला, सो आमचं डन होऊन जाईल. रात्रीचे पोहे खाण्याची मजाच वेगळी आहे, नाही? म्हणजे कधी कोणी खात नाही जास्त, बट मला आवडतं पोहे खायला रात्रीचे. तर मी एक कांदा पटपट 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 चिरून घेते, कारण की पटपट चिरलं तर कसं पोहे पण पटपट मिळतील ना. <laughs> थंडीचे दिवस, प्रचंड थंडी आहे, सो थंडीमध्ये असंच काहीतरी खाण्यास फार आवडतं मला. तर मला चटपटा जेवण खूप आवडतं, खूप. भाजी पोळी वगैरे नाही आवडत.
थांब, उशी देते, उशी देते, कुकू, थांब ना, लागेल डोक्याला.
आम्ही थोडंसं पिठलंही करणारच आहे, कारण की भैयांचं काय त्याच्यात होणार नाही, यांचंही होणार नाही.
वर डोकं ठेव.
सो आम्ही थोडंसं पिठलं करू, पण आम्ही काय पिठलं खाणार नाही, आम्ही फक्त पोहे. ताई, पॉज करा. तुम्ही बघू शकतात, आता इथे पिठल्याला सुरुवात झाली आहे. मोठ्या ताईंनी पिठलं बनवायला घेतलेलं आहे. मोठ्या ताई, ओ मोठ्या ताई. मोठ्या त्यांनी एवढ्या मिरच्या टाकून आमचा डायरेक्ट तोंडाचा भडका करायचाच ठरवलेलं दिसतंय. म्हणजे मिरची नाही याच्यात म्हणून डायरेक्ट त्यांनी हिरव्या मिरच्या डायरेक्ट एवढे टाकणार आहेत का हो तुम्ही? हो. जाळ करतात काय आमच्या तोंडाचा आणि पोटाचा? म्हणजे आयुष्यात पिठलं खायच्या लायकीचंच नाही राहिलं पाहिजे. मुक्ताकडे वळूया, मुक्ता काय करते बघूया. मुक्ताला आपण दुरूनच बघूया, जवळ जाणं फारच रिस्की असतं तिच्या. मुक्ता बघते बर्थडे कोणाचा. ओ my God, shit, तिने बघितलं आपल्याला पळायला, नाही तर ती मागे. तर गाईज, आता मोठ्या ताईंनी मला सांगितलंय जा बाहेर जाऊन कढीपत्ता घेऊन ये. आता रात्रीचे वाजलेले 7:15 आणि मला पाठवलेलं आहे बाहेर. आता बाहेर एवढे बिबटे सुटलेले आहेत, मी कसं जायचं बाहेर? <laughs> मी आता रिस्क घेऊन कढीपत्ता घेऊन येते. भेटतो का नाही बघूया. भेटेल म्हणजे, पण फारच अंधार आहे इथे. तो गाईज, इथे ताईंनी लाईट लावला आहे. तो लाईटचा प्रकाश बघा काय सुंदर पडलेला आहे, त्या झाडावर पडलेला आहे आणि खाली अक्षरशः सगळा अंधार आहे. <laughs> आता काय कढीपत्ताच कढीपत्ता दिसतोय मला, पण खाली मला काहीच दिसत नाहीये, अंधार आहे सगळा. आणि त्याच्यात ही मुक्ता पण आली माझ्या मागे. मुक्ता, जा घरात.
घरात जा बाळा, भूती बाबा येईल. मुक्ताला दिसलेली आहे मांजर अंधारात. काय बेटा? ई बापरे, माव दिसली. अरे बापरे, कुठे गेली ती? कढीपत्ता येईपर्यंत पिठलं झालेलं आहे. सर्व मिरच्यांचा जाळाची धुनी देऊन ते पिठलं बनलेलं आहे. होय की नाही ताई?
हो.
आता काय त्याच्यावर टाकताय?
झाकण.
मस्तच गरमागरम पिठलं, पोळी आणि पोहे. वाह, काय कॉम्बिनेशन आहे. याच्यासोबत चहा ठेवूया का आपण? तर गाईज, अशा प्रकारे उत्कृष्ट प्रकारचे उत्कृष्ट पद्धतीचे पोहे तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. खाण्यासाठी तुम्ही येऊ नका, कारण की आमचं एवढंच आहे. एक्झॉस्टमध्ये काहीच ऐकायला येत नाही. तर सर्वप्रथम आपण कांदा घेऊन इथे उभे राहूया. आपला कांद्याचा टर्न जेव्हा येईल तेव्हा आपण ते असं टाकूया त्यात.
आधी कांदा खावरून पोहे खाऊन घे.
ताईने एक वेगळी रेसिपी आणली आहे. अरे बापरे, मुक्ता थंडी बिडी परत तुला मारू. हे बघ, बापरे, काय केलं तू हे? बापरे. शूटिंग चालू आहे. आता हे डायलॉग पण मला दिली पाहिजे. सगळ्यात आधी आपण गॅस पेटवूया. आजचा स्वयंपाक आमचा नाजूकसा स्वयंपाक आहे, नाजूकसा.
मी टाकते सगळं, करते मला ना.
हा.
म्हटलं पण तुला भांडे.
नाजूकच्या स्वयंपाकासोबत ताईंनी घेतलेलं आहे पोहे करायला. आता माझ्याकडे दिलेलं आहे काम भांडे घासायचं. छान घासते मी भांडे, असं मला नाही वाटत. हे कांदे.
कधी माझी दाबेली येते एकदाची असं मला झालंय आणि कधी मी खाते. मला दाबेली प्रचंड आवडते. हे असं झालं, माझा आवडता विषय दाबेली. दाबेली मला खूप आवडते कारण की ती बसते बटाट्यापासून बनते, तिच्यात असतो पाव, मला फार आवडते.
म्हणून अक्षर मला पिठलं करायचं.
म्हणून माझा आवडता विषय दाबेली. रिमोट ठेवते इथे, मुक्तापासून वाचून आणले रिमोट. या रिमोटचा अक्षरशः तिने खुळखुळा केलेला आहे. पिठलं सुद्धा न आवडता पदार्थ आहे आपला.
तरी खाशील बघा.
एवढं सुंदर झालंय. हो. खरं सांगा, टाकून पाहिलं?
हो. झटपट पटापट घरातली कामं.
किती म्हणा झटपट पटापट, पण ते होतच नाही लवकर. आता पोहे ऍक्च्युअल मध्ये कढईत जाताना वास किती सुंदर येते. याच्यासोबत लिंबू, शेव, हा हा, काय सुंदर कॉम्बिनेशन. त्याच्यात शेंगदाणे टाकले काही? बास, काम झालंय आजचं आमचं एकदम भारी. मला लग्नानंतर पहिल्यांदा पोहे बनवायला लावले ते आठवतं ते. चांगले बनले होते आणि ते. त्याच्यानंतरच इतिहास, तो इतिहास झाला, पण आता त्याच्यानंतरच ती लिगसी पुढे पास झाली आणि अशा प्रकारचे चांगले पोहे बनायला लागले. मीच शिकवले होते ते.
अशा प्रकारे झालेले आहे आपले पोहे. तर थोडे 5 मिनिटं वाफवणार, तोपर्यंत दाबेली येणार आणि आपण खाणार पोहे.
आपली दाबेली कधी येणार आहे ताई? आमच्या दाबेलीचं असं झालंय, तर पिक्चर मध्ये नाही का, अभीच करके देता हूँ, अभीच करके देता हूँ, तसं आमच्या दाबेली झाल्या, आत्ताच येईल, आत्ताच येईल, आत्ताच येईल, अजून येत नाही.
पिठला बंद ना पण. पिठल्याचं काय? पिठल्याचं काय करायचं आपण?
खायचं.
काय?
पिठलं. असे पोहे तयार झालेले आहे. पोह्यांमधले शेंगदाणे खाली पडलेले आहे.
माझ्या बाळाला दादाजवळ घेते ना. पोहे खायचे ना तुला? पोहे खायचे ना? पोहे खायचे ना?
आता आपण त्याच्यात हे बडशोप टाकून
मजा वाटते तिला.
परत झाकण ठेवू.
ताई, एक मिनिट, ते यांना पॉज करून इकडे आणा ना.
ओके, आले आले. आले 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 आले. काय गं?
पॉज करा आणि इकडे आणा. हे मुक्ताची थोडीशी मध्येच मजा. परत करू, परत करू. आमची दाबेली आलेली आहे. पळा, दाबेली आली, पळा, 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 पळा. दीदीने काय आणले?
गिफ्ट. हे काकांचं.
बरे, काकांना चपटे चपटेत गिफ्ट द्या.
तुमच्यावर भारी आहे त्यांना.
ए, पण दाबेली कुठे आहे बाई पहिली आमची?
दाबेली आणतो ना. हे आहे काकींचं, काकींचं.
आई, माझं एवढं छोटा.
डेकोरेट पा किती भारी केलंय.
अगं बाई, डेकोरेट तर लय सुंदर केलेले.
कुठून करून आणलं का एवढं?
काकांनी.
ताई?
काकांनी करून दिलं.
ए, काय आणलंय दाऊ?
काकींचं गिफ्ट.
आणलंय दादा?
दाबेली को दाबेली दाबेली.
पहिले दाबेलीचा कार्यक्रम उरकवून घेऊ आपण, मग सुरू करूया आपण. वाव. ए, तू नको काढू, थांब, आई काढेल.
गाइस, मुझे रहा नहीं जा रहा है.
संध्याकाळच्या वेळेस पोहे आणि पिठलं गाईज.
आणि त्यासोबतच आलेली आहे आमची भैयाच दाबेली.
भैयाची टीम.
आणि एक ओपन केलेला आहे नवीन स्टॉल, भैयाच दाबेली.
वाव.
दाऊच्या तोंडावर आनंदाचे क्षण दिसताना.
खूपच.
श्रावणीचे तेही नाही दिसत.
हो. ओय, सगळी शेव घेतली मम्मी आणि.
सुंदर वेत ही आहे. सुंदर आमच्याशी पोहे, सगळं पिवळा पिवळा पिठलं आणि ही सुंदरशी दाबेली, त्यासोबत पिवळा चाकू आणि पिवळा याचा डब्बा.
हे बघ, हे बघ ना, सुंदरशी अशी डाळ.
सुंदर अशी दुपारची डाळ, जी जिचं भैयांनी घेतलेले आहे ताबा, आम्हाला नकोय.
सुंदरशी अशी भेंडी.
मम्मी,
Thank you, Shravani. This is from Shravani आणि this is from Shravani का?
ओ काकी, अहो, ते काकीचं आहे, फुटलं.
गिफ्ट आलेलं आहे मला, तर ते परत रिटर्न पॅक तर नाही करून दिलं.
नाही हो.
त्यांनी डायरी वन टू का फोर केलं.
काळा होता तर तो सिल्वर असा आला.
हे दोघं बापले का नाही पोरगी लेक त्याची ले वन टू का फोर करते. आपल्याला आले चांगलं गिफ्ट.
चांगलं चांगलं.
वाव, माझ्याकडे खरंच आय शॅडोची कमतरता होती.
माझा हा असाच पेन.
आता रोज मी माझे डोळे रंगवणार.
तर तो पेन आला.
छान आहे. मला काही समजतच नव्हतं, त्यांनी मला पाठवलं ते कुठं.
हो.
हिला लावा पहिले हिच्या.
हे मी आजच विचार करत होती ग्लिटरचा आणि ग्लिटर आलेले खूपच सुंदर.
मी पण आजच विचार करत होतो, माझा हा पेन असा गायब झाला होता इलेक्शनच्या याच्यात, कोणतरी ठप केला, ठस केला.
वा, हात लाव, याला हात लाव.
पण तो आला, मस्त आला, छान आहे.
सिल्वर आलं, सोन्याचा पेन दिला पाहिलं का?